आज या ठिकाणी माझे परमस्नेही मित्र, माजी आमदार प्रकाश गजभिये साहेब हे दसऱ्याला नागपूरला सुद्धा आम्हाला कलाकारांना स्टेज उपलब्ध करून देतात, मुंबईलाही देतात, त्यांचा आभार मानतो. वेळ पडली तर कोरस कराय पण बसल, इतका माणूस साधा आहे. तुम्ही पाहिला असेल माझ्या व्हिडिओ मध्ये. या ठिकाणी लय शेर शायऱ्या मारल्या बाबा. मला एक नवीन एक शेर या ठिकाणी माझे शिष्य लोक मला काही ठेवत नसतात, सकाळपासून सगळं संपून ठेवतात. लेकिन वस्ताद आखिर वस्ताद होता है, नया कुछ ना कुछ तो लाना पडता है. भीमाचं नाव विचारा मगूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा. काल कधी विठ्ठलरावजी उमप म्हणतात, भीमाचं नाव विचारा मगूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा या चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, मग भीमाचं नाव विचारा अरे चंदनाच्या सरणाला, आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतकरणाला. माईक हार्मोनियमचा माईक सगळे सगळे माईक लाव रे भाऊ.
ऐका, धम्म स्वीकारला पण धर्म मनात आहे. गीताच्या शब्दाकडे लक्ष द्या. धम्म स्वीकारला पण धर्म मनात आहे. प्रणय आपल्याच काही पोट जात आहे. दिल्लीचा लाल किल्ला जिंकाल कैसे तुम्ही, अरे दीक्षाभूमीच जर का ही संकटात आहे.
दीक्षाभूमी संकटात.
नवीन शेरे प्रवीण बागी, प्रणय सतलज यांचे शिष्य, आजच मला लिहून दिलंय. मन सुखावणारे शब्द थोर ज्ञात मिळाले. या ठिकाणी माझे बंधू, मी जे गाणं गाणार आहे त्याआधी गाण्याचे कवी, ज्यांचं गाणं तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, सागर पवार, हे या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला माहित नसेल की ते गाणं कुणी लिहिलं. सागरजी जरा माणसांना जय भीम करा जोरात. तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, भीम सूर्य क्रांतीचा, अशी चांगली चांगली गाणी त्यांनी लिहिली. हे गाणं जे गातो तेही त्यांचंच आहे. मन सुखावणारे शब्द थोर ज्ञात मिळाले, डाग जिवंत रक्ताचे प्रवीण पानात मिळाले. मी चैत्यभूमीच्या त्या मातीत शोधित होतो, पण बाबासाहेब भारतीय संविधानात मिळाले.
बाबासाहेब भारतीय संविधानात मिळाले.
जय भीम. आणि म्हणून एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं आमच्या हक्कात ओ मावशी बघा, आपला वकील कोण आहे? तुम्ही सगळ्यांनी मी जेव्हा म्हणत आपल्या बापाचं नाव घ्यायचं, भीमानं केलं. जे बी काही केलं असेल कुणी केलं? भीमानं केलं. माझ्या बरोबर गाणं तुम्ही पण म्हणायचं बरं का आज. एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन वमाय भीमानं केलं. आमच्या हक्काचं लेखन वमाय भीमानं केलं. आ गा गा गा. या भगिनीच्या वतीनं 200 रुपये आलेले आहेत. कारण आमच्या हक्काचं लेखन वमाय भीमानं केलं. मग कुणी नाही केलं, अग कुणी नाही केलं, अग कुणी नाही केलं भलं माय, कुणी नाही केलं भलं माय भीमानं केलं. नाही केलं भलं माय. आणि ते दिल्लीचं दालन, आग दिल्लीचं दालन, ते दिल्लीचं दालन फुलव माय, काय दिल्लीचं दालन फुलव माय. भारत सोनवणे यांच्या वतीने 1000 रुपये आलेले आहेत. कारण अर्धे दिल्लीचं दालन फुलव माय भीमान केलं. गीताच्या शब्दाकडे लक्ष द्या. काय तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, तुमच्या पोरानं शाळेत शिकावं. माझे मानस पुत्र महेश कांबळे उर्फ गोट्या यांच्या वतीनं सुद्धा 1000 रुपये आलेले आहे. कारण आमच्या पोरानं तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, आशा लाचारीला मुकावं. असं सभेमधी, असं सभेमधी काय काय असं सभेमधी भाषण वमाय, भाषण वमाय, असं सभेमधी भाषण वमाय, भीमान केलं. असं सभेमधी भाषण वमाय. त्या नागाच्या नागपुरात गौतम लांडगे यांच्या वतीनं सुद्धा 500 रुपये आले, धन्यवाद. लय आता लय आर्टिस्ट आलेले आहेत, सगळे सगळे गाणे म्हणणार आहेत. आता इथं लय गर्दी होणार आहे. 10 वाजेपर्यंत काय 12 वाजेपर्यंत टायमिंग काढा. या ठिकाणी रमेश कांबळे आलेले आहेत, पोलिसांचे नवीन साहेब, पोलीस मित्र या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून म्हणायचं, आणि त्या नागाच्या नागपुरात आणलं बुद्धाच्या घरात, नामकरण हे. बघितलं, आताच उड्या मारतय. नामकरण घे नवव माय, नामकरण घे नवव माय, नामकरण घे भनव माय, आणि कुणी नाही केलं भलव माय. तुम्ही म्हणायचं आता मोठ्याने म्हणायचं बरं का, तेवढं तर तुम्ही विसरत नाही. अगं कोणी नाही केलं भलव माय, कुणी नाही केलं भलव माय, दिल्लीचं दालन फुलव माय, अग दिल्लीचं दालन खुलव मा. माझे चिरंजीव, माझे पटशिष्य गौतम हराळ ज्यांनी हलगी वाजून गाणं गायलं, त्याच्या वतीने 500 रुपये आले. मिलिंद खरात यांच्या वतीने सुद्धा सप्रेम भेट आहे. चांदण्याची छाया मुखडा गायला पाहिजे रमेश कांबळे म्हणणं. 5000 रुपये देत असशील तरी जातो. कोणाला तर फोन पे कर आणि पैसे घे. ऐका, प्रणय उबाळे माझे भाचे यांच्या वतीनं सुद्धा सप्रेम भेट 200 रुपये आले, धन्यवाद. ऐका, त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर, ए सागर, सागर पवार म्हणतात, त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर आमच्या भीमान. काय काय जनछावणीच, जनछावणीच राखन वमा, जनछावणीच राखन वमा, जनछावणी. मग दिल्लीचं दालन, अग दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन खुलव मा. बोलायचं, दिल्लीचं दालन खुलव मा, कुणी नाही केलं भलव मा. मोठ्याने, कुणी नाही केलं भलव मा. अरे दिल्लीचं दालन खुलव मा. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी काय लोक लय आहेत, तुम्हाला असं वाटतं आता आपण जय भीम घेतला पाहिजे.